तुमच्या घरात पण मांजर आहे का? किंवा तुम्ही मांजर प्रेमी आहात? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. bird flu आता पाळीव मांजरीमध्ये देखील आढळला. चला सविस्तर माहिती घेऊया. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात बर्ड फ्लूचा संसर्ग पाळीव मांजरीमध्ये आढळल्यानंतर प्रशासनाची चिंता चांगलीच वाढली. रोगाचा प्रसार रोखण्यासाठी 30 दिवसांसाठी मांस, चिकन आणि अंडी यांच्या खरेदी विक्रीवर बंदी घालण्यात आल्यानंतर बर्ड फ्लूचा प्रभाव असलेल्या भागातील मटण आणि चिकन दुकाने तात्पुरते सील करण्यात आले. छिंदवाडा जिल्ह्यात अलीकडेच 18 पाळीव मांजरांचा मृत्यू झाला होता. 15 आणि 22 जानेवारीला या मृत मांजरांपैकी काही नमुने पुणे येथील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. 31 जानेवारीला प्राप्त अहवालानुसार 2 मांजरींमध्ये H5N1 विषाणू आढळला. संक्रमण रोखण्यासाठी प्रशासनाने विशेष पथक तयार केले. संक्रमित मांजरींच्या संपर्कात आलेल्या 65 जणांचे नमुने तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात आले. मात्र सुदैवाने सर्व अहवाल निगेटिव्ह आले. नागरिकांनी मास्क वापरणे, स्वच्छता राखणे आणि आजारी प्राण्यांच्या संपर्कात न जाणे यासारख्या खबरदारीच्या उपाययोजना घ्याव्यात असा सल्ला देण्यात आला आहे.